दररोज पायाच्या तळव्यावर लसूण चोळण्याचे अविश्वसनीय फायदे. पायाला लसूण चोळणे पावसाळ्याच्या दिवसात खूप फायदेशीर ठरू शकते, कारण यामुळे पायांना होणारा संसर्ग आणि त्यामुळे रोखता येऊ शकतो. लसूण खूप आरोग्यदायी आहे, शिवाय ते पायासाठी देखील अत्यंत फायदेशीर ठरू शकते. लसणामध्ये अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे आरोग्याशी संबंधित अनेक समस्या दूर करण्यास मदत करतात. चला तर पाहूया दररोज पायाच्या तळव्यावर लसूण चोळण्याचे फायदे. फायदा नंबर 1, पायांची सूज कमी होते. लसूण पायावर लावल्यानं पायांची सूज कमी होते. वैद्यकीय स्थितीमुळे तुमचे पाय सुजले असतील किंवा दुखत असतील तर पायावर लसूण चोळणे खूप फायदेशीर ठरू शकते. नंबर 2, बुरशीपासून प्रतिबंध. पावसाळ्यात पायात बुरशीचा धोका जास्त असतो आणि अशा स्थितीत लसूण पायावर चोळल्यानं त्यामध्ये असलेल्या अँटीमायक्रोबियल गुणधर्मामुळं पायात बुरशीजन्य संसर्ग होण्यास प्रतिबंध होतो. हे ॲथलीटच्या पायांना देखील प्रतिबंधित करते. म्हणजे पायांना जी चिखली येणं असेल किंवा पाय उकलणं असेल तर यावर सुद्धा प्रतिबंध करण्याचं काम हा उपाय करणार आहे. नंबर 3, पायांच्या दुर्गंधीपासून आराम. लसणात असलेले अँटीमायक्रोबियल गुणधर्म आणि पायातील बॅक्टेरिया नष्ट करतात. घामामुळे हे बॅक्टेरिया पायांच्या त्वचेवर वाढू लागतात, ज्यामुळे दुर्गंधी येते. त्यामुळे पायांच्या दुर्गंधीपासून सुटका मिळवण्याचा सोपा उपाय म्हणजे लसणाच्या काही पाकळ्या पायावर चोळणे. नंबर 4, पायदुखीपासून आराम. लसूण वेदना कमी करण्यास देखील मदत करते. त्यामुळे जर पाय दुखत असतील किंवा तळवे काही कारणानं दुखत असतील, मग ते खूप चालल्यामुळे किंवा दुखापतीमुळे दुखत असतील तर वेदना कमी करण्यासाठी 2 ते 4 पाकळ्या आपल्या पायावर चोळाव्यात. यानं खूप मोठा फायदा आपल्याला मिळत असतो. नंबर 5, खाज कमी होते. जास्त वेळ शूज घातल्यामुळं किंवा धुळीमुळे पायांना खाज सुटू लागते, विशेषतः बोटांच्या दरम्यान आणि तळव्यावर. अशा स्थितीमध्ये काय करायचे तर लसूण लावल्यानं पायांची खाज दूर होण्यास मदत होते, कारण लसूण पायावर असलेले बॅक्टेरिया आणि बुरशी पूर्णपणे नष्ट करते. नंबर 6, सर्दी आणि तापापासून आराम. पावसात भिजल्यावर होणाऱ्या सर्दी खोकल्यापासून आराम मिळवायचा असेल तर पायाला लसूण चोळू शकता. त्यामुळे शरीराला पुरेशी उष्णता मिळते आणि थंडीमुळे होणारं नुकसानही टाळता येतं. म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात किंवा हिवाळ्यात थंडीच्या दिवसामध्येही तळपायाला लसूण चोळणं किती फायदेशीर आहे आपण लक्षात आलं पाहिजे. नंबर 7, मधुमेह व्यवस्थापित करण्यात मदत. ज्यांची रक्तातील साखरेची पातळी वारंवार वाढते त्यांनी पायावर ठेचलेला लसूण लावल्यानं त्यांची साखरेची पातळी झपाट्याने कमी होऊ शकते. सध्या पाहिलं तर मधुमेहाचे रुग्ण वाढत आहेत आणि त्यांनी घरगुती उपचारही केले पाहिजेत आणि म्हणून हा घरगुती उपचार तुम्हाला नक्कीच आराम देईल.
तर मंडळी, हे होते 7 अत्यंत महत्त्वाचे असे फायदे आपल्या पायाच्या तळव्यावर लसूण चोळण्याचे. मंडळी, उपाय अत्यंत सोपा आहे, सहज करण्याजोगा आहे. अगदी घरातल्या घरात कोणताही खर्च न करता हा उपाय कोणीही करू शकतं. म्हणून मंडळी, हे फायदे जर तुम्हाला घ्यायचे असतील तर हा घरगुती उपाय नक्की करा. जर व्हिडिओ आवडला, उपयुक्त वाटला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.